मी काय बनवलंय?
हो. चिल्ड्रन डे स्पेशल शि रव्याचा शिरा.
वाव, कसला भारी सुगंध येतोय.
चला आता आपण मैत्रिणींनो रेसिपी बघूया. मित्रमैत्रिणींनो, आपण आज चिल्ड्रन डे स्पेशल बनवूया र बारीक रव्याचा शिरा. त्यासाठी मी घेतलेला आहे त्यासाठी मी घेतलेला आहे अर्धी वाटी अर्धी वाटी बारीक रवा, अर्धी वाटी साखर आणि द दोन मोठे चमचे तूप. तर रवा आता आपण कढईत टाकूया. रवा भाजण्यासाठी आपण दोन चमचे तूप टाकूया. आणि एकीकड रव्यात टाकण्यासाठी पाणी गरम करायला ठेवूया. नको, आता रवा भाजून घेऊया. झूम करून दाखव. रवा छान भाजून घेऊया. लालसर रंग येईपर्यंत रवा भाजून घेऊया. प्लीज मैत्रिणींनो, मी व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत करते, खूप कष्ट करते. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा क लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. स्टॉप कर. छान लाल होऊस्तर भाजलाय, लाल होऊस्तर भाजलेला आहे. आता आपण ह्याच्यात हे गरम केलेलं पाणी ओतू. आणि पाणी ओतून झालं की ह्याच्यात आपण अर्धी वाटी साखर टाकू. अर्ध्या वाटीला अर्ध्या वाटी रवाला अर्धा अर्धी वाटी साखर.
हे बघा, अशा बारीक रव्यात गरम पाणी टाकलं की अशा गुठळ्या होत नाहीत. छान साखर मिक्स करून घेऊ ह्याच्यात. साखर मिक्स करत असताना गॅस हा बारीकच ठेवायचा.
काय मस्त वास येतोय ना, खमंग आहे एकदम भारी.
हम्म आता आपल्या रव्याला आणखीन छान क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आपण थोडंसं थोडंसं तूप टाकू. आह, तूप टाकल्यानंतर किती मस्त दिसतोय आपला शिरा. सगळ्यांना पुन्हा एकदा हॅपी चिल्ड्रन डे. आता आपण झाकण ठेवू. झालं.